आतापर्यंत आम्हाला सॅटिस्फाईड असे कोणतेच रिझल्ट्स आम्हाला दिलेले नाही आहेत पोलिसांनी. त्या व्यतिरिक्त अशा बऱ्याचशा चुका झालेल्या आहेत ज्या ज्याकडून आम्ही सॅटिस्फाईड नाही आहे, ज्याकडून आम्ही प्रशासनाला आम्ही आता न्याय न्याय मागतोय. ज्यामध्ये पहिली चूक तर त्यांनी ही केली की ती पंचनामा न होता प्र Gautami Patil मॅडमची जी गाडी आहे ती त्या जागेवरून हलवली कशी गेली, ती हलवली कोणी, टोईन करून कोण घेऊन गेलं ती गाडी. त्या व्यतिरिक्त आमचे फिर्यादीदार पण बदलले गेलेले आहेत, त्यांचे स्टेटमेंट्स पण बदललेले आहेत. ते कोणी बदलले, ते कोणाच्या दबावाखाली बदलले गेले, त्यांना आरोपींना तो त्यांनी आरोपीची ओळखपत्र ओळख पटवली तेव्हा आमच्यातलं तिथं कोणीच नव्हतं. त्या व्यतिरिक्त आम्हाला आरोपी अजून दाखवलेला नाहीये, आम्हाला सीसीटीव्ही फुटेजेस मिळालेले नाहीयेत. आम्ही Gautami Patil मॅडमच्या सगळ्या सगळ्या कॉल कॉल नंबरचा सी डी आर मागवला होता, जो मूळ आरोपी आहे त्याचा सी डी आर मागवले होते, त्याचे लोकेशन्स, गाडी भोरमधून जेव्हापासून निघाली ते एंडपर्यंत अपघात होण्याच्या ठिकाणापर्यंतच्या सगळ्या लोकेशन्स, ज्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजेस ज्यामध्ये गौतमी मॅडम आणि तो जो आरोपी त्यांनी जमा केलाय तो एकदम क्लिअर दिसेल, या सगळ्याचे आम्ही निवेदन केलं होतं पी पी आय सरांना, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचे सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट आज चार दिवस झाले, माझा पेशंट व्हेंटिलेटरवर आहे I C यूमध्ये, तरी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची दाहकता त्यांनी न ठेवता आम्हाला अजून अंधारात ठेवलेलं आहे किंवा आम्हाला त्यांनी गुंत गुंतवायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का? का गौतमी मॅडममुळे ह्या सगळ्या त्या सेलिब्रिटी असल्यामुळे हा सगळा प्रकार दाबला जातोय? सामान्य माणूस असतानाही, म्हणजे सामान्य माणूस आहे म्हणून आम्ही तुम्ही जे सांगताय त्यावर विश्वास ठेवू शकतो का? माहितीच्या अधिकारानुसार आम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये पारदर्शकता हवी आहे आणि त्यासाठीच मी मागणी करते प्रशासनाला. आजपर्यंत आम्ही प्रशासनावर विश्वास ठेवलेला आहे.